दख्खनचा राजा श्री जोतिबा डोंगरावर दर्शनासाठी येणारे भाविक भक्त दर्शन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात पेढे व कलाकंद यासारखे पदार्थ खरेदी करतात. पण या पदार्थामध्ये भेसळ होत असल्याचे अनेकदा निदर्शनास आणून देऊन सुद्धा याच्यावर काहीच ठोस अशी कारवाई होत नसल्याने आज दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी वाडी रत्नागिरी जोतिबा डोंगर येथील माजी ग्रामपंचायत सदस्य श्री सुनील नवाळे यांनी Kolhapur प्रेस क्लब Kolhapur येथे पत्रकार परिषद घेऊन अशा भेसळयुक्त कलाकंद व पेढे उत्पादन व विक्री करणाऱ्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली होती. तसे न झाल्यास आपण आमरण उपोषणाला बसणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच चांगले व उत्तम दर्जाचे पेढे विक्री करण्यास आपला विरोध नसून फक्त भेसळयुक्त पेढे व कलाकंद जोतिबा डोंगरावर कायमस्वरूपी बंद व्हावा व जोतिबा डोंगरावर बाहेरून व्यापारी येऊन असे भेसळयुक्त कलाकंद व पेढे विक्री करून निघून जातात, अशा व्यापाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर अन्न औषध प्रशासनाने कडक अशी कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली. या पत्रकार परिषदेवेळी जोतिबा युवक क्रांती संघटनेचे अध्यक्ष श्री गोरख बुने, ग्राहक हित संरक्षक महाराष्ट्र राज्याध्यक्ष श्री जगदीश पाटील, रोहित बुने, सौरभ सांगळे, नानासो गायकवाड, भास्कर लोखंडे, आकाश चिखलकर, जगन्नाथ कोठावडे, सागर अडसुळे यांच्यासह पत्रकार बंधू उपस्थित होते. अनिल सांगळे, Kolhapur.
त्या संदर्भात आवाज काय सध्याची परिस्थिती?
सध्याची परिस्थिती 3 ते 4, 4 ते 5 वर्ष तुम्ही आता पाहिलेलं आहे. 3 कारवाया मोठ्या झाल्या. त्या कारवाया झाल्या असताना सुद्धा त्या लोकांना सोडून देणं, त्याच्यावर कारवाई न होणं हे सगळ्यात शोकांतिक आहे. कारण साधी गोष्ट आहे साहेब, आपण एकामेकाच्या जर अंगाविरुद्ध धावून गेलो, पोलीस कंप्लीट झाली तर तिथे दिवसभर बसून 151 करून आम्हाला तहसीलदारला पाठवलं जातं. तर ह्या आमच्या भाविकाच्या जीवाशी खेळणाऱ्या लोकांच्यावर 2-2 टन पेढे जप्त केलं असताना त्या लोकांच्यावर कारवाई होत नाही, ही शोकांतिक आहे. आणि आमच्या भाविकांच्या आणि आमच्या ज्योतिबाची बदनामी चाललेली आहे या अन्न भेसळवाल्यांनी, ही त्वरित थांबावी. ना हे आत्ता हे साधं आंदोलनाची सुरुवात करतोय, नाहीतर ह्या भाविकांच्या मी आव्हान केलं तर अख्खा ज्योतिबा फुलेल आणि ह्या अन्न भेसळवाल्यांना त्याची उत्तरे द्यावी लागतील, एवढं नक्की मी तुम्हाला सांगेन.
का वारंवार म्हणजे इतक्या वेळा कारवाया होऊनही विक्रेत्यांचं धाडस का वाढते? का अशा पद्धतीनं अजूनही विक्री सुरू आहे असं वाटते? कुणाचा अभय आहे?
याच्यात खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर हे अन्न आणि भेसळवाले आहेत ना, यांचंच आभय फार मोठं दिसते. कारण मी प्रत्येक मिटिंगला ज्योतिबाचा पुजारी म्हणून प्रत्येक मिटिंगला हजर असतो. आमचा भाविक आला पाहिजे आणि तो सुखरूप घरी गेला पाहिजे, ही संकल्पना आम्ही देवापाशी मांडतो. परंतु अन्न भेसळ हे निर्भीड लोक झाल्यासारखं मला वाटलं. ते गाय गेंड्याच्या कातड्याचे आहेत का असं मला वाटायला लागलं. कारण हे जिल्हाधिकारी साहेबांच्या आणि तहसीलदार प्रांताच्या समोर सुद्धा हा विषय गेला की पेढे सुद्धा मी हे जे इथं बांधलेलं प्रदर्शन आहे त्यांच्या समोर सुद्धा मांडलं, परंतु त्यांचे लगे बांधव आहेत असं मला त्याच्यात वाटते. त्यांच्याकडे हप्ते घेतात का पैसे घेतात काय घेतात, पण ते घेतात म्हणूनच हे चालू आहे असं माझं मत आहे.
काय आता नेमकं पेढ्यांच्या बाबतीत कशा पद्धतीची पेढे तिथे विकली जात आहे.
अतिशय त्याच्यावर कुठलीही एक्सपायर डेट नाही साहेब, कधी भरले ते कसं कळणार? हे विकायलाच परवानगी नाही असं माझं मत आहे. आणि हा पेढा खायला एक देतात आणि ह्याच्यात एक भरला जातो, हे सगळ्यात वाईट आहे. आणि हे आमच्या भाविकांच्या लहान मुलांच्या सगळ्या जीविताच धोका आहे.
शिमगामध्ये हा प्रकार Kolhapur जिल्ह्यामध्ये गेल्या थोड्या दिवसात झाला होता की पेपर्समधून.
नाही, पण तिथं अनेक विक्रेत्यांचा व्यवसाय या सगळ्यावर कोण?